Hello guys, welcome back to my channel. काल आम्ही गेलेलो लोणावळ्याला आणि खूप लेट झाला यायला. अराऊंड 1 वाजता आम्ही आमच्या घरी आलो आहे परत काल. सो आज थोडं लेट उठलो because सुट्टी होती आज पण मला आणि मस्तपैकी थोडं रिलॅक्स करून आता मी विचार केला की काय तरी चांगलं बनवायला आज जेवायला. सो प्रतीक वॉन्ट्स, त्याला बिर्याणी खूप आवडते. जेव्हा पण मला सुट्टी असते तो मला बिर्याणी बनवायला लावतो, चिकन बिर्याणी. बट आज मला फिश खायचं होतं, सो मी त्याला फिश आणायला सांगितलं, तर तो मला बोलला की त्याला प्रॉन्स बिर्याणी खायची आहे. सो आता आम्ही प्रॉन्स बिर्याणी बनवणार आहे. प्रॉन्स बिर्याणी बनवायसाठी प्रॉन्स ऑलरेडी घेऊन आलेला आहे तो. प्रॉन्स घेऊन आल्यावर त्यांनी त्याच्याबरोबर मला एक चॉकलेट पण आणलं आहे because today's chocolate day. आणि मेघाने त्याला सांगितलेलं कालच की प्लीज जिजू, तुम्ही सगळे डेज आणा काय काय नेहा दिदीसाठी. सो त्यांनी चॉकलेट आणलेलं आहे आज. आणि आता थोडंसं भाजी पण आणायची आहे, तर तो चालला आहे खाली because online delivery होत नव्हती फॉर सम रिझन. तर मी चालू केलेलं आहे ऑलरेडी प्रेपरेशन माझं. साईड बाय साईड मी दुसरं पण बाकीचं पण काम करते जे पण आहे, लाईक थोडं कपडे धुवायचे होते तर ते वॉशिंग मशीनमध्ये ऑलरेडी आहेत. आणि थोडे आज सुट्टी आहे तर मी एव्हरी सुट्टीला म्हणजे एव्हरी डेज आता, कारण की मी दिवसभर तर घरीच असते, तर मी क्लिनिंग करत असते because that is relaxation for me. मला क्लिनिंग केल्याने खूप जास्ती पीस ऑफ माइंड भेटतं, म्हणजे बाहेर फिरण्यापेक्षा किंवा असं कुठे जाण्यापेक्षा. मी हे सगळं शूट नाही करत because I don't like to show what I do at home. But मी आज विचार केला की why not just show की मी डेली रुटीनमध्ये माझ्या काय करते. सो जे पण मी पोस्ट करते की मी बाहेर जाते, मी बाहेर खाते किंवा आम्ही फिरतो बाहेर, हे आम्ही डेली बेसिसवर नाही करत, हे आम्ही ओकेजनली शूट करतो. म्हणजे आम्ही हे सगळं रोज नाही शूट करत. तर आमची रोजची डेली रुटीन्स जे असतं ते एकदम बेसिक असतं की आम्ही उठून आमचं सगळं काम करून जेवतो वगैरे आणि आमच्या कामाला एकमेक म्हणजे स्वतः स्वतःच्या कामाला आम्ही जातो. प्रतीक सकाळी उठून त्याच्या कामाला जातो. मग मी थोडी लेट उठते because मी रात्री लेट येते घरी, लाईक मी सकाळी येते 6 AMला. तर मी उठल्यानंतर मग जे पण काम असेल घरातलं ते सगळं करते, क्लिनिंगपासून जेवण बनवण्यापासून. म्हणजे माझ्याकडे काहीच मेड वगैरे मी नाही ठेवलेली आहे because I don't want की मी माझ्या स्वतःला कुठल्या गोष्टीत रिस्ट्रिक्ट करू. Because I think की जर मी मेड ठेवली किंवा घरात कोणी पण हाऊस हेल्प ठेवली, त्यांनी माझ्या बॉडीची प्रोडक्टिव्हिटी पूर्ण झिरो होऊन जाईल, म्हणजे मला माझी बॉडी पूर्ण लेझी होऊन जाईल. So I don't want that to happen. Pratik आणि माझे पेरेंट्स पण बोलतात की no, you just have to keep की एक कोणतरी मेड वगैरे ठेव की तुझं जेवण वगैरे तरी ॲटलिस्ट तू बनवून घेऊ शकतेस. बट मला ते नाही करायचं because I like what I cook आणि मी जे जेवण बनवते ते मला खूप आवडतं आणि मला आवडतं जेवण बनवायला, क्लिनिंग करायला. सो त्यामुळे मी त्या गोष्टीमध्ये पडत नाही सध्या तरी, because मला आता मॅनेज होतं आहे स्वतःहून करायला. जेव्हा म्हणजे एक्झॅक्टली नाही होणार मॅनेज किंवा माझ्या हेल्थवर इफेक्ट होईल तर माईट बी तेव्हा मी विचार करू शकते असं काहीतरी करायचा. सो आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी बेसिकली घरात डेली रुटीनमध्ये काय करते. आउट ऑफ तुम्ही व्हिडिओजमध्ये बघत असाल की मी फिरते, बाहेर खाते, I am going out. So I am not that person. मी हे ओकेजनली करते, म्हणजे वीकमधून एकदा जेव्हा वीकेंड असतो तेव्हा बाहेर जाते. आणि आउटसाईड फूड पण आता एकदम झिरो झालेलं आहे, एकदम zero, because I don't want to eat outside food at all. So occasionally जेव्हा मी जातो तेव्हा मी थोडंफार खातो बाहेर. सो प्रॉपर टिफिन्स वगैरे आमचे बनतात आणि आम्ही पण एकदम बेसिक लाईफ रुटीन फॉलो करतो. सो तुम्हाला आज मी दाखवते की आम्ही क्लिनिंग करणार आहे पूर्ण घराची. प्रतीक आज घरी थांबणार आहे असं तो बोलला आहे, but I don't know whether तो करू शकेल की नाही, because त्याला कधी पण अर्जंटमध्ये कॉल आला तर त्याला जावंसं लागतं. त्याचा बिझनेस असल्यामुळे तो असा थांबून राहू शकत नाही किंवा त्याचं असं काय प्लॅन फिक्स नसतं शेड्यूल त्याचं. सो चला, let's start cooking. आणि आज मी बनवणार आहे प्रॉन्स बिर्याणी. सो चला आणि बघा मी कशी प्रॉन्स बिर्याणी बनवत आहे ते. सगळ्यात आधी मी इथे ऑनियन कट करून ठेवलेला आहे आणि माझ्याकडे बासमती राईस संपलेला. सो फॉर नाव मी हा बासमती राईस ऑर्डर केलेला आहे, तर आता ह्याच्याने बनवणार आहे. आणि प्रॉन्स ऑलरेडी आणून ठेवलेले आहेत. सो आम्ही दोघंच आहेत तर एवढंसंच बनवणार आहे, जास्ती नाही बनवणार. I don't want to waste it. Let's start cooking. So आता प्रतीकनी भाजी आणली आहे आणि आम्ही प्रॉन्स बिर्याणी बनवतोय. बिर्याणीचं मॅरिनेशन इथे झालेलं आहे, प्रॉन्स मॅरिनेट करून ठेवलेत मी थोड्या वेळासाठी. आणि आता मी ग्रेव्ही बनवायसाठी कांदा कट करते. तर तुम्हाला आता दाखवेल मी प्रॉन्स बिर्याणी आमची बनल्यावर. तोपर्यंत साईड बाय साईड आमचे जसं मी तुम्हाला सांगितलं, कपडे पण धुवून होत आहेत, बाकी सगळं पण काम होतं आहे. तर बघा आज आम्ही डेली रुटीनमध्ये काय करतो ते. आता मी थोडी कोळंबी पण फ्राय करते नॉर्मल फ्रायला. प्रतीकला फ्राय केलेली आवडते मसाला लावून, ती पण थोडी फ्राय करते. बिर्याणी रेडी झालेली आहे, तर तिला थोडंसं फ्लेम द्यायसाठी ठेवली आहे. बाकी सगळं जेवण रेडी आहे.
सो बिर्याणी खायला तयार बसलेले आहेत. Biryani is ready and prawns थोडे फ्राय केलेत, प्रतीकला आवडतात म्हणून. अँड विथ that त्याच्याबरोबर आहे रायता. बघा कसा खातोय. आणि आज कोल्ड्रिंक नाही बिर्याणी बरोबर, म्हणून आईस क्यूब्स टाकून पाणी पिलं जात आहे. फील घेतला जातोय कोल्ड्रिंकचा. नाईस.
ऑल्टरनेटिव्ह.
ऑल्टरनेटिव्ह चांगलं केलेलं आहे. चला, आता आम्ही जेवतो. सो गाईज, आता मी चालली आहे माझ्या ड्रायव्हिंग क्लासेसला. जेवण झालेलं आहे, सगळं झालं आहे, आता ड्रायव्हिंग क्लासला चालली आहे. Bye. So guys, I am done with my driving classes and now आम्ही घरी चाललो आहे. घरी जाऊन बघू आता काय करायचं ते. आज मी नव्हती जाणार माझ्या ड्रायव्हिंग क्लासला, बट इन्सिस्टेड मी. खूप ओरडतो मला, जबरदस्ती मला काय काय करायला लावतो काम, मग म्हणून मला जायला लागलं.
ठीक होतं आजचं. भाऊ, कसं होतं आज? कशी चालवली गाडी?
चांगली चालवली गाडी, मस्त चालवली. मेन स्टेअरिंग वरती तुझा कंट्रोल होता ना.
आणि आमची गाडी ऑटोमॅटिक आहे, सो बाकी सगळं एवढं काही नीट नाही शिकलं तरी चालेल, बट कंट्रोल आला पाहिजे कारचा.
तुझा स्टेअरिंग जजमेंटची रिक्वायरमेंट होती.
सो मला आधी यायची कार चालवायला, बट मी मग 2-3 वर्ष मी थोडं पण काय ड्राईव्ह नव्हतं केलं, तर त्यामुळे मी विसरून गेलेली. म्हणून मी आता परत थोडंसं हँड्स ऑन घ्यायला आली आहे, कारण आता अशीच कार उभी असते आणि कोण जास्ती चालवत नाही, तर मग why not me. आणि प्रतीकला ऑलमोस्ट सारखे कॉल्स येत असतात आणि त्याला ड्रायव्हिंग करताना खूप इश्यू होतो मग कॉलवर बोलून मग हे करायला, ड्राईव्ह करायला. सो मला ते नाही आवडत की he has to do that. So that's why मी विचार केला की why not me शिकेल त्याच्यासाठी.
लाइट बिल कहाँ पे आता है? नहीं आएगा. Thank you.
Wow, so nice, love you so much. Tu card मागवलंस का की ऑलरेडी होतं त्यात? हां हां, फ्री आहे तरीच. <laughs> So nice, but really. So this is my chocolate, second chocolate of the day, and this one I am giving to you. Take. Take. Happy chocolate day, Babu.
Thank you.
You only got it for yourself. Thank you. I'm not going to share my chocolate. So guys, me driving स्कूलमधून आल्यानंतर बसलेली थोडा वेळ, आम्ही दोघे बसलेलो, रिलॅक्स करत होतो थोडा वेळ. मग मी थोडं फोनवर बोलत होती लोकांशी आणि मग मला बसून बसून झोप आलेली, because मी त्याच्या आदल्या दिवशी नुसती 4 तास झोपलेली. मला खूप ड्रेन्ड आउट फील झालं. मी आज ड्रायव्हिंग स्कूलला पण नव्हती जाणार, बट अनफॉर्च्युनेटली मी गेली because प्रतीकनी फोर्स केलं मला. आणि मग मी घरी आल्यावर मग झोपून गेली. तर खूप झोप आली, तर मग मी झोपून गेली आणि 8 वाजता उठून मग बिर्याणी तर ऑलरेडी होती, मग जेवली. आणि आता आम्ही बसलो आहे, थोडा वेळ TV बघणार, थोडे गेम्स खेळणार, उनो वगैरे खेळणार आणि मग झोपून जाणार. मग उद्या तर आम्हाला ऑफिसला जायचं आहे, प्रतीकला त्याच्या कामाला जायचं आहे. सो this was how आम्ही वीकेंडला घरी असल्यावर आमचं रुटीन असतं. आम्ही काय नाही करत, आम्ही नुसतं घरी थांबतो, जेवतो आणि थोडं काय असेल तर करतो. सो आजचा व्लॉग हा मी इकडेच एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then, bye bye, take care and stay safe.
सो गाईज, आम्ही आता उनो खेळतोय. आमचा डे असा एंड होतो आहे. साईड बाय साईड प्रतीकचं काम चालू आहे आणि आमचं उनोचा गेम पण चालू आहे इकडे. झोप आली आहे थोडी, पण आता आम्ही थोडं नेटफ्लिक्स सिरीज बघतोय काहीतरी. It's almost 11:30. तर सिरीज बघून थोडा गेम खेळून आम्ही झोपणार आहे.